बघू शकता ब्लबर लिपची साईज बघा मित्रांनो, स्वप्नीलला लागले, एकदम मस्त अशी साईज लागली आहे स्वप्नीलला.
मित्रांनो बघता आणखीन एक गोबेरा, प्रसाद दादा ऑन फायर, मस्त साईज आहे बघा, एकदम कडक गेम.
मस्त.
ओके तो गाइस काम 26 हो गया है। बेट फिशिंग कर रहे थे, उसके बाद बोला ट्राई करते हैं लोअर भी, और फर्स्ट कास्ट पे ही गुड साइज ताम। और
हाय नमस्कार मित्रांनो, मी Prashant Patil, स्वागत आहे तुमचं परत एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो परत एक आलो आपण नवीन लोकेशन, ते पण एक नवीन स्पॉट घेऊन. आज फिशिंगसोबत तुम्हाला camping बघायला भेटेल. समोर बघता हा लोकेशन, हा काशीद बीच, ही समोर बघता ती जेटी नवीन आता झालेली आहे, ती जेटी आहे. आणि बॅक साईडला खडप आहे, इकडच्या साईडला आपण आलो आहोत. आणि बरीच अशी मंडळी आपली दोन टेंट लावलेले आहेत, आता तिसरा टेंट आपण लावणार आहोत.
काय कोणता यूज करतोय?
आणि सोबत विशालदा पण आहे आणि बाकी विशालदाची सर्व पब्लिक.
हॅलो
प्रसाददा काय जमेल काय?
आज जमवूया 100%.
100%.
हे इथे पॉम्पिनो पण लागतात का रे? अरे प्रसाद
कॉम्पेनो त्या साईडला.
बंद का? केशवा नाव इथे पुढे ये. केलं नको करू. ही झिप त्याच्याच बरोबर जाऊ दे.
हां, अच्छा, असं आहे का?
कोपऱ्यात त्याच्यात. ओके, बाकी इथे तुला झाड बीड असेल ना तेव्हा मग इथे रशी टाकून झाडाला बांधायचं.
बांध. तर चला मित्रांनो, पहिलं सेटअप करून घेऊ आपण. स्टार्टिंग करू ती स्पिनिंगनी, नेहमीप्रमाणे तो सेटअप पुन्हा. हा बघता जो तांडव 9 फीट आणि त्याच्यासोबत हे आहे बघता पेन रॅप 6000 सिरीजमध्ये. बंद कर. तर समोर बघता हा कास्टन कॅचचा जिगेड आणि हा झीमॅनचा ल्यूर आहे कर्ले डेल. तर चला हा ट्राय करू आपण पहिला. ओके, स्टॉप कर. गेला का? हाय
गेला गेला.
हातात पाहिजे होता रॉड, हातात पाहिजे होता रॉड. हाय काय गेला. तर आजच्या फिशिंगची सुरुवात व्हिडिओच्या स्टार्टिंगला बोललो होतो, प्रसादला काहीतरी मोठंच काढणार. सुरुवात तर केली, एक चांगल्या साईजचा बबल लिप लागला, मस्त साईज आहे बघा, एक धमाकेदार सुरुवात. तर काहीतरी कॅच झालं, एक चांगले साईज न्यू अँगलर.
Get it up, get it up. Get it up. Hi.
हो हो,
Hi, yeah. Let me see that shit.
Yeah, it's a jackpot.
Good, nigga.
It's a first catch. Yeah. नीचे देखो. Yeah, this is the first catch.
Yeah.
Oh wow. So this one is Zian's first catch, guys.
It's not exactly my catch. It's not exactly my catch.
But it was the rod was with you, right?
Yeah, but
Nice snapper by Roshan. ये नीचे Rod देगा.
Okay, guys.
Nice snapper by Roshan.
Okay, तो गाइस काम 26 हो गया है।
हा.
बेट फिशिंग कर रहे थे, उसके बाद बोला ट्राई करते हैं लोअर भी, और फर्स्ट कास्ट पे ही गुड साइज ताम। और for this I was using no plus the common my favorite paddle tail white one, the white color is my favorite.
rod है, reel is
On that was a 7 gram jig head. और really I am using the Okuma CMR 5000 because of this 5000 <laughs> only this came. Normally मैं छोटा सेटअप यूज़ करता हूँ। और लीडर लाइन मैंने अभी लगाया था अच्छा खासा, तो ये था एक 50 का था ना, 50 mm वही पड़ा था हमारा।
50 mm, yes yes yes, 0.50 mm.
Rod है फिशोहॉलिक और आदमी अल्कोहलिक।
<laughs> Nice size यार. बघू शकता मित्रांनो, आपल्या मित्राला स्वप्नीलला ब्लबर लिप लागलाय आणि साईज बघू शकताय, काय जबरदस्त साईज लागले. बेट फिशिंगवरती. बेटला काय लावलेलंस भावा?
माकली.
माकली लावलेली बेटला आणि जबरदस्त साईज लागली आहे स्वप्नीलला. बघू शकताय, बघू शकताय ब्लबर लिपची साईज बघा मित्रांनो, स्वप्नीलला लागली आहे. एकदम मस्त अशी साईज लागली आहे स्वप्नीलला. जबरदस्त साईज आहे ब्लबर लिपची. आता गेम चालू झाला आहे मित्रांनो. चला अजून बघूया काय काय लागतंय. मस्त लावली स्वप्नील.
त्यावरून समजेल तुम्हाला काय साईज आहे ती. आणि एक त्याच्यासोबत एक बब्बर लिप.
थांब, हेकरू पण काढतो आपला खड्ड्यातला, तो पण टाकूया.
आणखीन प्रसाद भाई बोलतो की हेकरू पण आहे.
ये अपनी निकालने गड्ढे गड्ढे में ही है वो।
हा कोणाला लागला स्वप्नीला तुला? अरे कडक यार, कडक कॅच. कसला बब्बर लिप आहे बघा.
अरे फिर वो जे डाल के मारना पड़ेगा उसको।
आणि रेड स्नॅपर लागले ती आपल्या या दादाला.
What's up guys, big game, big fish.
कडक. चला, अरे ये क्या लेके आया? मित्रांनो बघता आणखीन एक गोबेरा. प्रसाद दादा ऑन फायर. मस्त साईज आहे बघा, एकदम कडक गेम.
मस्त.
दादा काय करतोय?
आपल्याला जी कॅच झाली होती आता रात्री, स्नॅपर, बबल लिप आणि हे सर्व ज्या मच्छी आहेत, आता आपण इथे डिनरसाठी कुक करणार आहे.
हा
आता फक्त त्यांचं क्लिनिंग प्रोसेस चालू आहे इथे.
ओके
क्लिनिंग झाल्यानंतर मस्त आपण फ्राय करणार आहे आणि आपल्या ग्रुपला सर्वांनी सर्वजण टेस्ट करणार आहेत ती मच्छी. तर आता बघूया कसं होतंय.
ओके. तर चला दादा आपला करतोय ते साफ. मस्टरचा क्लीनर आहे आणि रेड स्नॅपर आहे.
हाँ हाँ,
साईज बघा मित्रांनो स्नॅपरची. आणि बाकी बबर लिप आहे.
ये देखो.
तर मस्त हे साफ करून घेऊ आपण आणि त्याच्यानंतर मस्त कुक करू.
अरे लकड़ी चाहिए था, वो छोटा वाला लकड़ी अच्छा था काटने के लिए.
दादा, तसं नको लाव, डायरेक्ट उभा लाव, आरपार निघेल.
हाँ, वो वैसा मत कर.
दादा, तसं नको लाव.
हाँ.
असा डायरेक्ट उभा लाव. हा सीधा लगा, सीधा, ऊपर से नीचे, नीचे से ऊपर तक. मस्त गेला, कटिंग करून घेऊ कोकिंगसाठी. ही साईज आहे आपल्याकडे आहे काती छोटी, ऍडजस्ट करून घेऊ.
माइक है क्या?
तरी द्या, आता बंद कर.
नहीं, मजा आता है ताम बारह मुंडी.
पर वो ताम छोड़ भी देता ना.
और इसका मुंडी खाएंगे दबा के.
हाँ, तो मुंडी ऐसे ही डालना.
ये भरा हुआ, अरे मुंडी देख.
मांदा आहे मांदा, पूरा चर्बी है इसमें भरा.
कशी काय हे कशी काय समजली मादी है?
नाही नाही, मादी आहे. अरे हे आहे रे चरबी चरबी.
मच्छी कैसा मार दी वो तो एक ही ब्रीड रहता है, बाद में बनता है ना.
नहीं, वो सिर्फ बारह मुंडी, इसमें मेल फीमेल मालूम पड़ता है.
ठीक है ना हाथ से
तो वो लोग भी शॉट मारते हैं क्या?
उल्टा करना.
नहीं, स्पर्म रिलीज करते वो लोग.
अच्छा हाँ, वो
बारिश आ रहा है क्या बहन से?
तू तेरा वही पानी उड़ रहा है. मच्छी का तू पेट दबा है ना, उसने वहां से मुझने उसने स्पर्म रिलीज किया.
एवढा ये मूत रहा है क्या इधर? मूत दिए.
जैसे बोला स्पर्म रिलीज, स्पर्म रिलीज हो गया वहां पे.
बंद कर के राहू दे. थांब जरा, एक दोन तुकड्या पाडू दे, मग बंद कर. बंद कर आता.
वो देख, वो देख.
तर मस्त आपण मॅरिनेट करून घेऊ पहिला. मीठ, मसाला आणि हळद टाकलेले आहे.
जिंजर गार्लिक
हळद टाक अजून, हळद टाक अजून.
जिंजर गार्लिक पेस्ट
हा, जिंजर गार्लिक घेऊन येतो का? थांबा, घेऊन येतो.
लेके जा.
मस्त मॅरिनेट करून घेऊ. 20 ते 15 मिनटं आपण मॅरिनेट करत ठेवू. त्याच्यानंतर आपण हे चांगला मसाला बोट बघा तुम्ही. तर चला, मस्तपैकी मच्छी फ्राय करून घेऊ. तवा पण तापलाय चांगला, दाखवतो जरा.
भाई नारळच आणली हे कसे मस्त जळवलं एकदम उतर. कितना फेंका ब्रो मैंने?
मस्त फ्राय करून घेऊ आता चांगला.
हाँ दो उधर
त्यांच्यासोबत ताम तंदूर.
ये कम आएगा. क्या रे उधर क्या करने गया? किधर डाला?
तर चला मित्रांनो, एक पलटी मारून घेऊ आपण.
ए चिपकला, तेल कमी झालं. तेल आहे, तेल आहे काय? हा विशाल, तेल आहे.
कमी आहे.
तर आत्ता आपण करतोय तो जेवण. सोबत आहे भाकरी आणि चिकन आहे. तर प्रसाद दा, सांग टेस्ट करून कसं आलंय ते.
भाकरी आणि chicken, sorry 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 sorry.
मस्त मस्त झाले.
हो हो, आणि ताम फ्राय, त्याच्यासोबत बबरले.
सोबतच आपले
या मित्रांनो, तुम्ही पण या खायला.
विशाल,
मस्त फ्रेश आम्ही फिशिंग करते वेळीच पकडलेली मच्छी आहे एकदम आपल्या ग्रुपने.
अरे, यूट्यूब से घुस के आएंगे क्या?
आणि तुम्ही बघू शकता एकदम फ्रेश मच्छी आहे आणि तेल बघा कसं सुटलं त्याला. आता बघूया टेस्ट करून, सर्व टेस्ट करून सांगतील की कशी झाली आहे मच्छी.
हाँ, ए ए ए टीवी में ए
चलो तो अभी करते टेस्ट भाकरी के साथ.
काल नाही ह्याच्यानं काल.
How is the जोश गाईज? घे ना पलिता, घे ना तोच घे.
मॉर्निंग पब्लिक, बाहेरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला आता. हे टेंटच्या बाहेरचा व्ह्यू आहे. दुसरे दोन टेंट साईडला आहेत. फुल नाईट camping. बाकी पण मंडळी उठलेली आहे तिकडे. स्वप्नीलला. अरे सनी भाऊ कधी आला?
रात्री 2 वाजता.
अरे रात्री सनी भाऊ लेट आला 2 वाजता. फिशिंगची आवड आहे येणार मित्रांनो. आज सनी भाऊकडून काही कॅचेस होतील त्या बघायला भेटतीलच तुम्हाला. भाई रात्रीचा हिरो वन साईड चालला. भाई को एक कॅच. भावाला मस्त एक मासा लागलाय, घोडा मासा. भाई दिखा दिखा.
फुल अरे फुल इधर ये कर्नाटक.
Hold on, let me get my tripod.
Jian got his first fish. Yo.
Tripod, tripod.
Good catch! Catch of the day!
Yeah, I know, I know.
Good job, man. Finally.
Guys, Jian.
ये देखा इसको 22 kilo का खजूरा.
Jian was trying from last night and
घोडा fish लागलेला आहे.
Yeah, hey, hold the fish, man.
finally he got his
Hold the fish. Be careful, be careful.
I gotta be careful with this nigga.
first fish.
First fish. मित्रांनो, त्याला किती
क्या बोलते हैं, घोड़ा फिश बोलते हैं ना हिंदी में?
हा, घोडा घोडा घोडा.
एन्जॉयमेंट झालेलं आहे. हा घोडा फिश लागलेला आहे आणि त्याला हा पहिल्यांदाच
English.
Wow, he's so happy.
आयुष्यामधला मासा लागलेला आहे आणि तो किती खुश झालेला आहे बघा.
लवडे रुकना वीडियो बना रहे. फर्स्ट Catch है त्याचा, first catch.
Yeah, I know.
First catch आहे त्याचा.
<laughs> अच्छा मैं उन लोग
Bhai, this guy's toothy, huh?
आजपर्यंत कधी मासा लागला नव्हता त्याला, पहिल्यांदा लागला.
तर मित्रांनो, समोर बघताय तो घोडा मासा.
डर के मारे.
तर मित्रांनो, आता रिलीज करतोय. त्याच्या आयुष्यातला पहिला मासा आहे.
Don't run on the rocks, huh?
Yeah, I know.
You can release him in the shallow water if you want.
Catch and release, पहिला मासा आहे त्याला लागलेला आत्तापर्यंतचा.
Yeah, I wanna put him in the pond.
तो आता रिलीज करतोय आपण.
शैलो वाटर इधर तो ये रुकेगा नहीं हो.
I wanna put bro in the pond. I wanna see.
अरे just release the fish there, man.
I know, I know. Let him chill in here. Maybe I'll catch him.
सकाळ झाली, पुन्हा अँगलरनी सुरुवात केली.
अरे रोशन, ए अच्छा हो गया, भिंडी कुछ बड़ा.
त्या साईडला पण तिकडे आहेत बघा. आणि आपले
हे थांब, माझं
दान. चला, आजचा व्हिडिओ इथेच थांबवतोय. आता घेतोय तो आपण सर्व सेट काढायला. 3 टेंट आहेत आपले, काढून घेतो आता हे सर्व. तर बाकी अँगलर अजून फिशिंग करतात. थोड्या वेळाने पॅकअप करू सर्व आपण हे.
होय, तू वर विशाल बन. उठ ना, चल निकल रे.
चला, सर्व केले ते पॅकअप. आता निघाला तर परतीचा प्रवास.
हे बघा सर, ही शेवाळ आहे नाही, ही शेवाळ पण वापरतात.
तर चला मित्रांनो, सर्व पॅकअप झालेलं आहे. आजची फिशिंग, आजची नाईट camping सर्व पॅकअप केलेली आहे आपण. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा.